आज आपण पोटॅटोचे बॉल्स बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 3 बटाटे उकडून घेतले आहेत. 3च शिट्ट्या काढल्यात कुकरला. त्याच्यानंतर मी असा बटाटा किसून घेणार आहे. तुम्ही पोटॅटो स्मॅशर जे येतं त्याने स्मॅशसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर इथे मी 1 चमचा origaino घेतला आहे, 1 चमचा चिल्ली फ्लेक्स घेतली आहे, त्याच्यानंतर अर्धा चमचा मिरीपूड घेतली आहे, काळी मिरीपूड जी असते ती. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. कोथिंबीर घातली आहे आणि इथे मी 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घातला आहे. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्स असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी. जसं आपण कणकेचा गोळा मळतो त्या पद्धतीने हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आपला गोळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी एक चमचा घेणार आहे आणि चमच्याच्या मदतीने छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे, म्हणजे सगळे गोळे एकाच मापाचे होतील. गोल केले आहेत मी हे गोळे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जो काही शेप द्यायचा तो तुम्ही देऊ शकता. आता इथे 5 ते 6 गोळे तयार झालेले आहेत. तेल आधीच तापत ठेवायला ठेवलं होतं मी, व्यवस्थित तापलं आहे ना. एकदम लो ठेवायचं, एकदम हाय पण नाही ठेवायचं. तेल नेहमी मध्यम आचेवर गरम करायचं. आता हे सगळे गोळे मी याच्यात सोडून घेणार आहे, आपले जे बॉल्स आहेत ते. असं थोडंसं तेल टाकल्याने ते चिपकत नाहीत. या पद्धतीने मी सगळे पोटॅटो बॉल्स फ्राय करून घेणार आहे. ही पहिली बॅच आहे. सगळे बॉल्स मी एकदम नाही टाकले, थोडे थोडे करून फ्राय करून घेणार आहे, नाहीतर ते एकमेकाला चिपकू शकतात. आपले पोटॅटो बॉल्सची पहिली बॅच तयार झालेली आहे, पहिला घाणा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान लागतात हे पोटॅटो बॉल्स. वरतून असे क्रिस्पी आणि आतून मस्त टेस्टी असतात, स्मूथ एकदम. दुसरा घाणासुद्धा मी तयार करून घेतला आहे. या पद्धतीने आपले पोटॅटो बॉल्स तयार झाले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.